लागेल. आणि बेरोजगारी महाराष्ट्रातली संपवण्यासाठी निश्चितच काहीतरी. ओ थांबा ना तुम्ही, जाऊ द्या. त्याच्यामुळं इकडे बी मालटे आहेतच. काय करावं लागेल आता? लातूर जिल्ह्याची अशी घालू का? बसा जरा. इथं नाही. हो, ह्यांना घ्या बरं पोलीस. ते काय आहे? अरे मालटे लोक इथं कसे येऊ लागलेत बघा ते. असू द्या. तर भावानो, आता आपल्याला मुद्द्यावर यायचंय. तिकडे तिकडे. अरे एवढे पोलीस कशाला आहेत ना, एवढा आम्हाला त्रास देऊ लागले. तुम्ही काही शोभेचे कर्मचारी घेऊन जा ना, काही संबंध नाही त्याचा आमचा.
आमचा काय
आमचा त्याचा काही संबंध नाही. तिकडे ते त्याला बाहेर काढा. तर मित्रांनो, आपणाला मुद्द्यावर यायचंय. तर आता आपणाला पुढे काय करायचंय तुम्ही सांगाल ते करू. आता पुढचा लढा आपल्याला संघटित लढायचा आहे का नाही लढायचा आहे? लढायचा आहे. आता उपस्थितापैकी कुणाला कुणाला वाटतंय की हा बेरोजगारीचा लढा महाराष्ट्रामध्ये बुलंद करायचा आहे?
बाहेर हो, बाहेर हो, बाहेर हो, नंतर बघू.
अरे राहू द्या हो, आता आपण ऑर्डर त्याच्यासारखं होईल का? पोलीस आहेत ना, पोलीस कशाला? आपला महाराष्ट्रातला बेरोजगारीचा लढा. बरं, आता मला एक सांगा, तुम्हाला सरकार काही देईल वाटते का आजच्या तारखेत? काही आशा उगा एखाद्याला तर वाटते? काही देईल वाटतंय का? कोणाला वाटत असलं तर त्यांना हात वरी करा. तुला असं काही करू नका, सरकार लय चांगला आहे, देवगुणी माणूस आहे, देवा भाऊ आपल्याला असं कुठं वाऱ्यावर सोडतात का, आजच 11 महिन्याचा कार्यकाळ देतील, असं कुणाला जर वाटत असलं तर त्यांनी हातवरी करा. वाटतंय का? मग जर सरकार जर आपल्याला दिलं गेलं, जे मागून मिळत नाही ते कसं घ्यावं लागेल?
झगडून.
हिसकावून घ्यावं लागेल का नाही? मग हिसकावून घेण्यासाठी आपली ताकद वाढवावं लागेल का नाही? मग लढा लढायला तयार आहो का?
आपण एक कटिबद्ध आराखडा तयार करू.
तालुका लेवलला
आपले आपले कामधंदे करत करत आता आपण गावाकडे गेल्यानंतर भागते भुटकी लंगोट सही
5 महिने आहे. 5 महिने घेऊन घ्या.
ते 5 महिन्याचं जॉईनिंग करून घ्या, नाहीतर नग म्हणून बस चाल. तस तुम्ही तेवढे हुशार आहो. मी घेऊ नका बी म्हटलं तर आधी जॉईनिंग घेतली असती,
नाही नाही घेत नाही.
नाही का? नाही ना?
आता आलेले त्यांनी तरी कोणी घेतले नाही.
बर, तर तुम्ही
30 एप्रिल पर्यंत घेऊ शकता.
तोपर्यंत आम्ही बेरोजगार.
30
जॉईनिंग करून घ्या, 5 महिन्याची जॉईनिंग करून घ्या.
त्यालाच कामाला लावू आपण.
आणि निर्विकारला विचारतो, भैया कसं करायचं सांग बरं जरा, उभा टाकून सांग, तुझ्या मनावर चलायचंय का मंत्रालयावर चलायचंय का?
गेट पर्यंत.
अरे भाई हम नहीं, आपण मिलके सब करेंगे.
चला.
आता आपणाला गोविंदरावनं काय सांगितले, आपलं प्रथमेशनं सांगितले की पहिली सीट माझी. आता आपण या सरकारचा निषेध म्हणून आपण काय करायचं, जेल भरो करू. गुपचूप घरला निघून जाण्यापेक्षा जेलमध्ये जाऊ ना, जेलमध्ये जाऊन आपण मग जवळ सोडेल तेव्हा जाऊ, जेल तरी भरू.
गोण्या.
कोण कोण आहे तयार सांगा बरं जेल भरायला.